नमस्कार. अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट, ताश्कंद. भारताचे दुसरे पंतप्रधान Lal Bahadur Shastri, त्यांचं परदेशात अचानक निधन झालं.
हो, आणि अठ्ठावन्न वर्ष झाली तरी म्हणजे त्यांच्या मृत्यूचं गूढ अजूनही कायम आहे.
अगदी. आज आपण याच घटनेबद्दल बोलणार आहोत. शास्त्रींचा ताश्कंद मृत्यू, रहस्य की सत्य? या स्रोताच्या आधारे काही महत्त्वाचे मुद्दे आपण उलगडून पाहूया.
नक्कीच. सुरुवात तर अधिकृत कारणाने होते नाही का?
हो, हृदयविकाराचा झटका. पण खरंच इतकं सरळ होतं ते? म्हणजे बघा ना, भारत पाकिस्तान युद्ध नुकतंच संपलं होतं, शांतता करारावर सही झाली.
आणि त्याच रात्री त्यांनी साधं जेवण केलं, कुटुंबाशी फोनवर बोलले, अगदी व्यवस्थित होते म्हणे.
बरोबर. आणि मग काही तासांतच त्यांच्या मृत्यूची बातमी येते.
इथेच खरी गडबड वाटते नाही का?
अगदी. आणि स्रोत पण याच गोष्टींवर बोट ठेवतो. जसं की अहवाल सांगतात की त्यांच्या शरीरावर काही निळे डाग होते, ओठांवर काळसरपणा होता.
हो, आणि हे महत्वाचं आहे, पण त्याहून धक्कादायक काय असेल तर?
पोस्टमॉर्टम. ते झालंच नाही. करेक्ट. पोस्टमॉर्टम केलंच नाही म्हणजे मृत्यूचं नेमकं कारण कसं कळणार, हे स्रोत पण अधोरेखित करतोय.
आणि अजून एक गोष्ट, त्यांचे जे वैयक्तिक डॉक्टर होते, डॉक्टर आर एन चुग, ते नव्हते त्यांच्यासोबत ताशकंदला.
अच्छा, ही पण एक महत्वाची बाब आहे.
हो ना, आणि मृत्यूच्या थोडा आधी त्यांनी पाणी मागितल्याची पण नोंद आहे. आता ते पाणी कुणी दिलं, काय होतं त्यात, हे प्रश्न अनुत्तरितच राहतात.
हम्म, म्हणजे अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं मिळत नाहीत आणि या सगळ्याकडे तेव्हाच्या परिस्थितीच्या संदर्भात बघायला हवं, नाही का? म्हणजे तो काळ.
अगदी, शीतयुद्धाचा काळ होता तो. ताशकंदमध्ये अमेरिकन गुप्तचर होते, रशियन होते, पाकिस्तानी होते, भारतीय यंत्रणाही होत्याच.
म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारण तापलेलं होतं.
नक्कीच. आणि स्रोतामध्ये काही शक्यता मांडल्या आहेत. अर्थात त्या शक्यताच आहेत. जसं की शास्त्रीजी काहीतरी संवेदनशील माहिती उघड करणार होते की काय?
किंवा मग तो ताश्कंद करारच, म्हणजे जो एकोणीसशे पासष्टच्या युद्धाची समाप्ती करत होता, तो काहींना पसंत नव्हता.
हो, अशी एक शक्यता वर्तवली आहे. पण स्रोत स्पष्ट करतो की हे केवळ अंदाज आहेत, याचे ठोस पुरावे नाहीत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकी वर्ष होऊन गेली, अठ्ठावन्न वर्ष, तरी सरकारनं या प्रकरणाशी संबंधित सगळ्या फाईल्स अजून पूर्णपणे उघड केलेल्या नाहीत.
बरोबर. याचमुळे तो मूळ प्रश्न तसाच राहतो की हा नैसर्गिक मृत्यू होता की भारतीय इतिहासातलं एक मोठं न सुटलेलं राजकीय रहस्य.
हम्म, स्रोत आपल्याला थेट उत्तर देत नाही.
नाही, उत्तर मिळत नाही, पण विचार करायला नक्कीच भाग पाडतो.
खरंय. म्हणजे सत्य काय आहे हे अजूनही पूर्णपणे आपल्यासमोर आलेलं नाही. एक प्रश्नचिन्ह मागे ठेवूनच ही घटना इतिहासात नोंदली गेली आहे.